Hey guys, welcome back to my YouTube channel Mark special dish and vlog. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या मस्त अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग असा खूप असा सुंदर आणि खूप असा स्पेशल असा होणार आहे. तर आज सर्वप्रथम तर तुम्हाला 500 वर्षानंतर आपलं रामाचं मंदिर झालेलं आहे, तर तुम्हाला सर्वांना ramlalla प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपल्याला माननीय मोदींनी आपल्याला सांगितलेलं आहे सगळ्यांना की सगळीकडे दिवाळी साजरी करायची, आपल्याला पुन्हा एकदा मस्त दिवे लावायचे आहेत, दिवाळीसारखं आपल्याला तयार व्हायचं आहे, मस्त अशी दिवाळी सेलिब्रेट करायची आहे. तर आमच्या society मध्ये पण छोटासा प्रोग्राम आहे, तो सकाळपासूनच चालू झालेला आहे. पण आम्हाला जॉबवर सुट्टी नव्हती, कारण की आम्ही प्रायव्हेट फील्डवाले, गव्हर्नमेंटवाल्यांना सगळ्यांना सुट्ट्या होत्या. त्याच्यामुळे आमच्याकडे society मध्ये सकाळीसुद्धा प्रोग्राम होता, सगळ्यांनी रांगोळ्या काढल्या होत्या, गुढीपाडवा वगैरे उभारला होता. तर सगळं तुम्ही आता बघून घ्या सगळ्यात पहिले. त्यानंतर आता मी जातोय खालती, तर मी खालती जातोय तोपर्यंत तुम्ही सगळं असं बघून घ्या सकाळी काय काय मस्त मस्त झालं ते. त्यानंतर आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या व्लॉगला. तर चला मग. तर हे बघा, सगळ्यात पहिले सकाळी आहे ना society चं जे आमचं एंट्रन्स आहे आमच्या टाईप 4चा, तिकडे खूप मोठी आणि खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती आणि खूपच सुंदर अशी वाटत होती ती रांगोळी. तर सगळ्या महिलांनी मिळून आणि ती खूप सुंदर अशी मस्त मोठी रांगोळी काढली होती. त्याच्यानंतर हे बघा, society च्या आमचा जो गेट आहे त्याच्यावरती पण खूपच सुंदर अशी सर्वीकडे रांगोळी काढली होती, कारण की मोदींनी सांगितलंच होतं ना की सगळीकडे आपल्याला दिवाळी पुन्हा एकदा सेलिब्रेट करायची आहे, सुंदर सुंदर सगळीकडे सजवायचं आहे, गुढी उभारायची आहे. तर आमच्या टाईप 4च्या मेन गेटवरती सुद्धा मस्त अशी मोठी गुढी उभारलेली होती. त्याचबरोबर सगळ्या society च्या इकडे सुद्धा गुढी उभारली होती, म्हणजे सगळ्या विंगच्या इकडे सुद्धा. त्यानंतर society च्या गेटवरच्या गुढीची मस्त अशी पूजा झाली, जी सगळ्यांनी मिळून केली. त्यानंतर बघा, मम्मी त्यांनी पण आमच्या विंगच्या खालती मस्त अशी सुंदर रांगोळी काढली होती, तर सगळ्यांनी मिळून ती मस्त अशी मोठी रांगोळी काढली होती. तर हे बघा, या इकडे रांगोळी काढत आहेत आणि रांगोळी काढल्यानंतर मम्मी त्यांनी मस्त उभारली अशी गुढी आमच्या विंगच्या इकडे, अशी सगळ्या विंगच्या इकडे सुद्धा गुढी उभारली होती. बघा, खूपच सुंदर वाटत होतं, मस्त अशी गुढी उभारली होती. आणि थोडंसं कलरचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ते सगळे म्हणजे असे दिसत आहेत बांबू बांधलेले. त्यानंतर हे बघा, मस्त अशी मोठी रांगोळी काढली होती.
हे बघा, त्याच्यानंतर जेव्हा सकाळचं सगळं झालं, मस्त रांगोळी वगैरे काढून सगळं झाल्यानंतर मम्मी ते सगळ्यांना गेले खालती जेवणाची तयारी करायला, कारण की society मध्ये आमच्या संध्याकाळी खूप मस्त मोठा असा प्रोग्राम होता आणि जेवण वगैरे होतं. तर जेवणाची तयारी वगैरे करायला सगळे मम्मी ते गेले होते. मग त्यांनी सगळ्यांना मिळून मस्त असं जेवण बनवलं. तर पुढे बघा तुम्ही किती मस्त बनवलं आहे ते. तर मम्मी त्यांच्या जेवणाची सगळी तयारी झाली. त्यानंतर होती लहान मुलांसाठी सगळ्यांसाठी ठेवलं होतं कलर म्हणजे पेंटिंगचं कॉम्पिटिशन ठेवलं होतं. म्हणजे असं प्राईज वगैरे नव्हतं, फक्त मुलांच्या आनंदासाठी मस्त असं ठेवलं होतं. त्यांना रेडीमेड जस्ट चित्र दिले होते रामाचे वगैरे आणि त्याच्यावरती फक्त कलर भरायचे होते. तर बघा सगळे मुलं किती मस्त खुश आहेत आणि मस्त काम करत आहेत. तर हे बघा, मम्मीने घरात पण आमच्या पूजा केलेली आहे छोटीशी. जे Ayodhya वरून आले होते ना अक्षता कलर्स, त्याच्यामधल्या अक्षता आणि हे जे सोबत जे मंदिराचं प्रिंट आली होती आणि ते सर्व मंदिराची म्हणजे याची पूजा केलेली आहे छोटीशी. आणि बाहेर पण मस्त अशी सगळीकडे रांगोळी काढलेली आहे. ही बघा, ही रांगोळी आहे ना मी काढलाय काल, तर मी याची shorts पण टाकली होती, तुम्ही shorts मध्ये बघितलं असेलच ही व्हिडिओ. त्याच्यानंतर हे बघा, पूर्ण पॅसेजला पण मम्मीने रांगोळ्या काढल्या आहेत छोट्या छोट्या आणि तिकडे सुद्धा सगळ्यांनी काढलेल्या आहेत आणि मस्त असे दिवेसुद्धा लावलेले आहेत. आणि खालच्या सुद्धा दरवाजा सर्व बिल्डिंगमध्ये सर्व रांगोळी ते तुम्ही सकाळी अगोदर ह्याच्या अगोदर बघितलं असेलच, तुम्ही जी सकाळचे सर्व व्हिडिओ ते बघितले असतीलच. आता जाऊया खालती आणि खालती काय काय चालू आहे ते सर्व बघूया. चला मग. हे बघा, इकडे बाहेर सुद्धा दिवे लावलेले आहे आणि ही मस्त अशी रांगोळी काढलेली होती. आणि गुढीपाडवा अजून काढलेला नाही आहे, कारण की आमच्याकडची मिरवणूक अजून बाकी आहे ना, ती झाल्यावरती काढणार. हे बघ, मस्त वाटतंय सगळं. आमच्या इकडे कलरचं काम चालू आहे अजून, तर त्याच्यामुळे ते लाकडाचे दांडे आहेत. तर आता हे बघा, सगळ्यांना आलेले आहेत मस्त पैकी.
बसू. हाय, कोण काय हा ram बनलाय ना? ram, लक्ष्मण आणि सीता. तर बघा हे ram, लक्ष्मण आणि सीताच्या लुकमध्ये किती सुंदर आणि खूप परफेक्ट असे वाटत आहेत मस्त एकदम. सगळे दुपारी जे पेंटिंग कॉम्पिटिशन झाले होते ना, दुपारी सगळे पेंटिंग कॉम्पिटिशन झाले होते, त्याचे सगळे पेंटिंग्स आहेत. तर हे बघा इकडे पूजेची तयारी झालेली आहे सर्व आणि मस्त असं पेंटिंग सुद्धा काढलेलं आहे.
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे.
दुर्वा हाय, दुर्वा बघा किती तयार झालेली आहे आणि बाकीचे सर्व पोरं सुद्धा. चिल्ड्रन्स.
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे.
ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे। नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, ram आएंगे। कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, ram आएंगे। नैना भी
देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जोडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरस पवनपुत्र हनुमान की.
Hi guys, I am Swaroop. I am Kedar. और हेलो मेरे गाइस, आज हम टाइप फॉर वीडियो निकालने वाले हैं.
marathi marathi.
मराठीमध्ये सांग, तुला माहिती नाही का?
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे।
हे गाईज, तर आता पूजा वगैरे करून झालेली आहे आणि डान्स एक होता तो पण करून झालेला आहे. आता काढायची आहे मिरवणूक. तर आता मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. तर आपण बघूया मिरवणूक कशी असते आणि तुम्हाला सुद्धा मी दाखवतो.
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे।
ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे.
तर आता मस्त असं सगळा प्रोग्राम झालेला आहे आणि आता टाईम आहे जेवणाचा. तर सगळ्यांना आता जेवायला लागलेले आहे. तर मी पण तुम्हाला दाखवतो काय काय आहे जेवणामध्ये.
जास्त घरी जातो. घरी आहे ना, खाऊ बसून. अजून घ्या पाहिजे तर देऊ का? थोडं शिरा द्या. थोडं शिरा. बस बस बस, शुक्रिया.
हे गाईज, तर मी आत्ताच घरी आला आणि चेंज वगैरे केलेला आहे. मम्मी तर अजून खालतीच आहे. तर मी जेवण वगैरे घरी आला आणि हा होता आजचा आपला मस्त असा व्लॉग. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया लवकर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.